नमस्कार मंडळी, आयेशाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. हॉटेलमध्ये म्हणजे मार्केटमध्ये जसा तवा पुलाव मिळतो अगदी तसाच तवा पुलाव कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. तर हा अगदी चटपटीत असा तवा पुलाव कसा बनवायचा ते आज आपण बघत आहोत. तर त्यासाठी मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. दावतचे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. साधारणतः 1 कप तांदूळ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. 1 कप तांदूळ बाउलमध्ये काढल्यानंतर हे आता मी स्वच्छ पाण्याने एका पाण्याने धुवून घेणार आहे, म्हणजे यातला स्टार्च निघून जाईल आणि पुन्हा 10 मिनिटांसाठी बाजूला मी ठेवणार आहे. आता एका पातेल्यात मी जास्त पाणी घेतलं आहे, साधारणतः 2 ग्लास मी पाणी घेतलंय, त्यामध्ये 2 चमचे मीठ घातलंय आणि आता स्वच्छ धुवून घेतलेला आणि 10 मिनिटं बाजूला ठेवलेला तांदूळ यामध्ये मी घालून आता हे शिजवून घेणार आहे. साधारणतः 70 ते 80% आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. जास्त पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला, कारण हा नंतर गाळून घ्यायचा आहे. तर आता ह्यामध्येच आता मी भाज्या घेतल्या आहे, फ्लावर, कोबी, फरसबी, गाजर, शिमला मिरची, कांदा अशा मी भाज्या घेतलेल्या आहे. सुरुवातीला मी फ्लावर घेतला आहे, त्याचे अगदी छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे. फ्लावर शिजायला वेळ लागतो म्हणून मी फ्लावर आधी कट करून घेतला आहे, एका पातेल्यात घातला आहे, पाणी घालून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पुन्हा पाणी घालून यामध्ये आता मी शिजवून घेणार आहे. हा एक बॉईल करून घेणार आहे 7 ते 8 मिनिटासाठी. आणि आता ह्यानंतर मी कोबी कट करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी मोठे कोबीचे काप कट करून घेतलेले आहे आणि यानंतर पत्ता कोबी मी चोपरमध्ये घालून अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने कोबी कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या तवा पुलावमध्ये भाज्या घालू शकता. मी फ्लावर शिजवून घेणार आहे, त्यानंतर पत्ता कोबी कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने अगदी बारीक असा चोपरमध्ये मी कट करून घेतलेला आहे. तर आता कोबी कट करून झाल्यानंतर मी बाकीच्या भाज्या कट करून घेणार आहे. त्यानंतर मी एक गाजर घेतलेला आहे, गाजराची साल काढून घेतली आहे आणि गाजराचे मोठे मोठे काप करून चोपरमध्ये घालून मी तो देखील अगदी बारीक असा कट करून घेणार आहे. आता हा गाजर कट करून झाल्यानंतर यामध्येच आता मी फरसबी देखील अशी बारीक कट करून घेणार आहे. आता आपल्याला ह्या भाज्या संपूर्ण अगदी बारीक कट करून घ्यायच्या आहेत. तवा पुलाव बनवत आहोत, भाज्या आपण जास्त शिजवून घेत नाही, त्यामुळे त्या अगदी बारीक अशा कट करून घ्यायच्या आहे. म्हणजे त्या तेलामध्ये ज्यावेळेस आपण फ्राय करतो त्या त्या व्यवस्थित शिजल्या जातात. आता फरसबी कट करून झाल्यानंतर मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा देखील याच पद्धतीने व्यवस्थित असा साल काढून आपण कट करून घेणार आहोत. तर एक कांदा मी आता मोठे मोठे काप करून चोपरमध्ये घालून अगदी बारीक असे कट करून घेणार आहे. एक शिमला मिरची हिरव्या रंगाची मी घेतलेली आहे, ती देखील मी अशी मोठे काप करून चोपरमध्ये घालून ती देखील बारीक अशी कट करून घेणार आहे. त्यानंतर लाल शिमला मिरची देखील मी घेतलेली आहे, ती सुद्धा मी असे मोठे काप करून त्याची चोपरमध्ये घालून त्याची बारीक अशी कट करून घेणार आहे.
तर लाल शिमला मिरची कट करून झाल्यानंतर आता मी पिवळी शिमला मिरची आहे ती देखील अशीच या पद्धतीने मी कट करून घेणार आहे. पिवळी शिमला मिरची कट करून झाल्यानंतर संपूर्ण भाज्या या पद्धतीने मी कट करून घेतल्या आहे. एक टोमॅटो देखील मी कट करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने बऱ्यापैकी भाज्या मी कट करून घेतल्या आहे आणि आता फ्लावर देखील अगदी व्यवस्थित शिजला आहे. तर या पद्धतीने संपूर्ण भाज्या माझ्या अगदी बारीक अशा कट करून झाल्या आहे. शक्यतो तवा पुलावला अगदी बारीक असं कटिंग करून घ्यायचंय भाज्यांचं. आणि आता ह्या भाज्या कट करून झाल्यानंतर 10 ते 15 लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, त्या देखील ठेचून न घेता त्या देखील मी कट करून घेणार आहे. 10 ते 15 लसूण पाकळ्या कट करून झाल्यानंतर यात मी एक आल्याचा तुकडा देखील मी कट करून घेणार आहे. तर तो सुद्धा अगदी आपण बारीक असा कट करून घेणार आहे. आल्याचा तुकडा कट करून झाल्यानंतर मी कढीपत्ता देखील यामध्ये कट करून घेणार आहे. तर साधारणतः 10 ते 15 लसूण पाकळ्या मी कट करून घेतल्या आहे, आले कट करून घेतलेला आहे आणि यानंतर 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घेतली आहे आणि ती देखील मी अगदी बारीक असे कट करून घेतलेली आहे. या पद्धतीने मी भरपूर भाज्या अशा बारीक अशा कट करून घेतल्या आहे. यानंतर मी कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे आणि आता ह्या संपूर्ण भाज्या आपल्या कट करून झाल्या आहे. आणि आता इकडे 80% भात बऱ्यापैकी शिजला आहे. आता ह्यामध्ये पाणी जास्त घातलेलं होतं त्यामुळे आता आपल्याला सहज असा हा काढून घेता येईल. तर ह्या पद्धतीने चाळणीत हा भात संपूर्ण काढून घ्यायचा आहे, म्हणजे ह्यामध्ये स्टार्च राहत नाही आणि अगदी मोकळा सुटसुटीत होतो. तर या पद्धतीने मी एका चाळणीत भात बाजूला काढला आहे आणि आता आपण फोडणीची तयारी करतोय. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा भरून तेल घातलंय. तेल घातल्यानंतर यामध्येच आता मी कट करून घेतलेल्या आल्याचे तुकडे घातले आहे. छान आल्याचे तुकडे घातल्यानंतर लगेचच आपण बाकीच्या भाज्या घालणार आहोत. आलं घातल्यानंतर लगेचच मी लसूण बारीक कट करून घेतला तर तो घातलाय आणि त्यानंतर सर्वात आधी मी फरसबी घातली आहे. फरसबी शिजायला वेळ लागते त्यामुळे मी ती घातली आहे आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी गाजर घातलेला आहे आणि कोबी घातलेला आहे. ह्याच क्रमाने तुम्ही भाज्या घाला म्हणजे अगदी व्यवस्थित ह्या भाज्या शिजल्या जातात. तर सुरुवातीला मी फरसबी घातली आहे, त्यानंतर गाजर घातले, त्यानंतर पत्ताकोबी घातले, त्यानंतर एक चमचा हळद पावडर मी यामध्ये घालून घेतलेली आहे. हळद पावडर घातल्यानंतर यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि हिंग पावडर मी घालून घेतलेली आहे. आणि ह्या भाज्या मंद आचेवरती या पद्धतीने मी परतून घेते आहे जेणेकरून त्या शिजल्या जातील. यानंतर मी आता शिजवून घेतलेला फ्लावर देखील यामध्येच घातला आहे, तो देखील मी तेलात फ्राय करून घेणार आहे. जास्त शिजवून घेतलेला नव्हता तर तो तेलामध्ये सुद्धा व्यवस्थित शिजला जातो. आता ह्यामध्येच एक चमचा भरून कस्तुरी मेथी मी घालून घेतली आहे. कस्तुरी मेथी घातल्यानंतर आता हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर 2 हिरव्या मिरच्या आणि ज्या काही आपण बारीक कलरच्या शिमला मिरच्या कट करून घेतल्या तर त्या घातलेल्या आहे. लाल, पिवळी आणि हिरवी शिमला मिरची मी घालून घेतलेली आहे. आणि आता उकडलेला बटाटा घातलेला आहे मी, त्याचे उकडून बटाट्याचे साल काढून त्याचे काप करून घेतले आहेत, तो घातला आहे. आणि आता सगळ्यात शेवटी मी कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे आणि या पद्धतीने भाज्या फ्राय करून घेणार आहे. आता यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घातला आहे. गरम मसाला घातल्यानंतर मी आमचूर पावडर 1 चमचा घातला आहे आणि 2 चमचे मी पावभाजी मसाला घातला आहे. यानंतर 1 चमचा धना पावडर घातलेला आहे आणि या पद्धतीने हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर संपूर्ण भाज्या अगदी व्यवस्थित शिजवून द्यायच्या आहे. साधारणतः 80 ते 90% भाज्या व्यवस्थित शिजवून द्यायच्या आहे. आता यामध्ये मी थोडंसं बटर घातलं आहे. tawa pulao म्हटलं तर बटर आणि पावभाजी मसाला पाहिजेच. आता याचमध्ये मी चवीनुसार मीठ घातलंय. मीठ मी कमीच घातलंय कारण मी बटरचा जास्त वापर करणार आहे, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घातलंय. आता या पद्धतीने संपूर्ण भाज्या अगदी व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायच्या आहे. तर ह्या संपूर्ण भाज्या मी या पद्धतीने फ्राय करून घेतल्या आहे. आता यामध्येच मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. काश्मीरी लाल मिरची घातल्यानंतर मिरची पावडर मी घालून घेतलेली आहे आणि ह्या भाज्या व्यवस्थित शिजेल तोपर्यंत आपण फ्राय करून घेतल्या आहे. यानंतर यामध्येच मी आता शेजवान सॉस घातलेला आहे. 1 चमचा शेजवान सॉस मी घालून घेतलेला आहे. पावभाजी मसाला आणि शेजवान सॉस आणि बटर ह्याचा वापर करून tawa pulao आपण बनवला आहे. तर यामध्येच आता मी थोडंसं मीठ देखील घालून घेतलं आहे आणि भाज्या अगदी व्यवस्थित आपल्या 90% शिजून घ्यायच्या आहे. 90 ते 95% भाज्या शिजल्या की ह्यानंतर व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्या की यामध्येच आता थोडीशी कोथिंबीर घालून आपण लगेचच शिजलेला भात यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही भाज्या बघू शकता अगदी व्यवस्थित शिजल्या. आता यामध्ये तांदूळ मी घालून घेतलेला आहे, शिजलेला भात मी घालून घेतलेला आहे, जो की मी चाळणीत बाजूला काढला होता, त्यामुळे तो अगदी मोकळा सुटसुटीत राहिला आहे, त्यामध्ये स्टार्च राहत नाही. तर आता हा व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचा आहे. संपूर्ण भाज्या जो मसाला जो काय आहे तो अगदी व्यवस्थित त्या भाताला लागेल या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा भात अगदी व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. या पद्धतीने संपूर्ण भाज्यांचा मसाला या तांदळाला म्हणजे भाताला व्यवस्थित लागेल ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्येच वरतून हवं असेल तर तुम्ही बटर घालू शकता. तर या पद्धतीने मी संपूर्ण तांदूळ मिक्स करून घेत आहे आणि यामध्ये आता मी बटर आवडीनुसार आपण किती घालायचं ते तुम्ही बटर घालू शकता. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. अगदी झटपट होणारी आणि अगदी tasty ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा. धन्यवाद.